आपण पाहत आहात Press Media News.
Miraj तालुक्यातील एका गावातील आठ वर्षीय शाळकरी मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पासष्ट वर्षीय नराधम वृद्धाला सांगली ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. सुभाष उर्फ भैया गोविंद कांबळे असे त्याचे नाव आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी ही घटना घडली. पीडितेच्या पालकांनी ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान जत तालुक्यातील घटनेनंतर ही घटना घडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलीच्या सुरक्षिततेचा विषय पुन्हा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडितेला पंचावन्न वर्षीय महिलेने दत्तक घेतली आहे. मिरज तालुक्यातील एका गावात राहण्यास असून पीडिता तिसरीला शिकण्यास आहे. संशयित नराधम कांबळे हा शेजारीच राहतो. तो मोलमजुरी करत असून सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी पीडिता अंगणात खेळत होती. संशयित कांबळे याने पीडितेला आपल्या घरात बोलावून घेतले. त्यानंतर जबरदस्तीने तिच्यावर बलात्कार केला. भयभीत पीडिता घरी गेली. तिला त्रास जाणवू लागल्याने ती रडू लागली. पीडितेला घरगुती उपचार करण्यात आले, परंतु अधिकचा त्रास होऊ लागल्याने रुग्णालयात दाखवण्यात आले. त्यावेळी हा प्रकार समोर आलाय. त्यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात सुधारित बाललैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा नोंद केला आहे. पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी संशयितास न्यायालयासमोर हजर केले असता त्याला एकोणीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सहाय्यक निरीक्षक कल्याणी शिंदे या अधिक तपास करत आहेत.